इंदापूर नगर परिषदेच्या निवडणुकीकरिता नगराध्यक्ष पदासाठी इंदापूरमधील शहा परिवार मैदानात उतरलाय. शहा परिवारातील इंदापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष भरत शहा हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. नगर परिषदेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच इंदापूरमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला असून शहा परिवारानं प्रचाराचा शुभारंभ देखील केलाय. माजी नगराध्यक्ष अंकिता मुकुंद शहा आणि वैशाली शहा यांच्यासह शहा समर्थक घरोघरी जाऊन 5 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा जनतेसमोर मांडतायत. शहा परिवारातील अंकिता मुकुंद शहा या इंदापूर नगर परिषदेच्या 2017 साली झालेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आलेल्या नगराध्यक्ष होत्या. मागील 5 वर्ष इंदापूर नगर परिषदेवरती शहा परिवाराची सत्ता राहिली आहे. आता त्याच कुटुंबातील माजी उपनगराध्यक्ष भरत शहा नगराध्यक्ष पदासाठी मैदानात आहेत. राज्य निवडणूक आयोगाकडून काल नगरपरिषदेसाठी आचारसंहिता जाहीर करण्यात आली असून 2 डिसेंबर रोजी प्रत्यक्षात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्या पार्श्वभूमीवर इंदापूरमध्ये शहा परिवार निवडणुकीसाठी सज्ज झालाय. इंदापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष भरत शहा हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. 2017 साली जनतेतून अंकिता मुकुंद शहा या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांच्या कार्यकाळात शहरात केलेली विकास कामे, महत्त्वपूर्ण निर्णय या संदर्भातील एक पुस्तिका प्रसिद्ध करण्यात आली असून या पुस्तिकेच्या माध्यमातून इंदापूर शहराचा कसा कायापालट झाला आणि विकासाची कोणती कामे झाली याचा संपूर्ण आलेख मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय. तर सोबतच भविष्यातील विकासात्मक इंदापूर कसं असेल आणि कोणती कामे प्रस्तावित आहे याचाही आलेख मतदारांपुढे मांडलाय. आज सकाळपासून माजी नगराध्यक्ष अंकित शहा, शहा परिवारातील वैशाली शहा सोबतच शुभम पवार, अक्षय सूर्यवंशी, प्रमोद राऊत, निखिल महाजन, अक्षय राऊत, चैतन्य वाघमोडे, अभिजित अवघडे यांच्यासह शहा समर्थक मतदारांच्या गाठीभेटी घेत असून ही माहिती पुस्तिका मतदारांपर्यंत पोहोचविण्याचा आणि आपण केलेलं काम पोहोचविण्याचा प्रयत्न करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.